नमस्कार मित्रांनो, मी पंकज जगदीश सोनवणे, राष्ट्रीय नाभिक जनसेवा संघटनातर्फे आयोजित क्रिकेट टुर्नामेंटसाठी श्री रवींद्र सैंदाणे साहेब, मारुती नंदन एज्युकेशन ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष यांच्याकडे शुभेच्छेसाठी आलो आहे. तरी साहेबांनी दोन शब्द बोलावे ही माझी विनंती आहे.
जय संत सेना. नमस्कार मित्रांनो, आपले नाभिक समाजचे नाभिक, राष्ट्रीय नाभिक जनसेवा संघटना यांनी गुजरातमध्ये सुरतमध्ये पहिलीन वेळेस भव्य दिव्य आणि चांगल्या रीतीने युवा युवा पिढी पुढं यावी यासाठी चांगल्या रीतीने क्रिकेट टुर्नामेंटचे आयोजन केलेलं आहे. आणि आपले जे युवा पिढी की जी क्रिकेट टूर्नामेंट माध्यमातून चांगले प्रतिसाद करावे ही माझी शुभेच्छा. आणि आपले राष्ट्रीय नाभिक जनसेवा संघटनाद्वारे पहिलीन वेळेस आपल्या सुरत शहरमध्ये क्रिकेट टुर्नामेंटचं आयोजन केलेलं आहे. असंच पुढच्या वेळेस किंवा पुढच्या वर्षी आणि लगातार संलग्न चालावे अशी शुभेच्छा देतो. आणि आपला समाज पुढं वाढावं, बराबर आपले समाजाने प्रगती करावी आणि राष्ट्रीय नाभिक जनसेवा संघटनाने असंच चांगलं कार्यक्रम, चांगले कार्य करावे अशी मी शुभेच्छा देतो. नमस्कार.
तरी रवींद्र सैंदाणे साहेबांनी आपल्याला क्रिकेट टुर्नामेंटसाठी पहिलं बक्षीस 11,000 रुपये आणि दुसरं बक्षीस 5,001 रुपये जाहीर केलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्याच्यामुळे आमचं जे मनोबल वाढलं त्याच्यासाठी तुम्हाला खरंच धन्यवाद.